आणि हा विषय खरं तर विधिमंडळाच्या अखत्यारीमध्ये येतो. आज आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आमदार निवास ही जी वास्तू आहे ही विधिमंडळाच्या अखत्यारीमध्ये आहे. माननीय अध्यक्ष महोदय आणि सभापती महोदय याच्यावरती योग्य तो निर्णय घेतील.
सर, पण आपण गृहराज्यमंत्रीपद आपल्याकडे आहे, किमान नेमकं हे कारणच आहे का फक्त की काम करूया?
नाही, कसे आहे, जर का तक्रार दाखल झाली तर त्याच्यावरती कारवाई करता येईल. तक्रारच दाखल नसेल तर कारवाईचा प्रश्न उद्भवत नाही किंवा त्याच्याबद्दल आपण कारवाई करू शकतो. तक्रार दाखल झाली तर नक्की त्याच्यावरती कारवाई होईल.
सर, जनसुरक्षा विधेयक आहे, कालच्या सभागृहात मांडण्यात आलं, आज वरच्या सभागृहात मांडतायत. किती महत्वाचं आहे विधेयक? आणि याला धरून दुसरा प्रश्न की बरेच संभ्रम पसरवण्याचं जे काम आहे ते सुद्धा सुरू आहे. विरोधक म्हणतात की आमचा याला विरोध असेल आणि सर्वसामान्यांच्या मूलभूत अधिकारांवरती गदा आणणारं.
नाही, जर का विरोधक असं म्हणत असतील की ह्या विधेयकाला त्यांचा विरोध असेल तर काल विधिमंडळामध्ये विधानसभेमध्ये जेव्हा हे विधेयक पारित होत होतं त्यावेळेस त्यांनी कुठलाही विरोध दर्शवलेला नाही. काही शंका मांडल्या होत्या, त्या शंकांचं निराकरण माननीय मुख्यमंत्री मोदींनी तिथल्या तिथे केलं होतं आणि त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि हे बिल एकमताने मंजूर व्हावं असा देखील तिथे विरोधकांकडनं देखील तिथे आवाज आला होता. फक्त एक कम्युनिस्ट पक्षाचे पार्टीचे एक आमदार महोदय असल्यामुळे त्यांनी त्याला विरोध केला असल्यामुळे फक्त एका आमदार महोदयाने तिथे विरोध केला आणि म्हणून एक मताने होऊ शकले नाही. परंतु विरोधक बाकावरती बसलेल्या बहुतांश पक्षांच्या प्रतिनिधींनी त्याला तिथे सहमती दर्शवली होती. पण बाहेर येऊन जर का वेगळी भूमिका मांडत असतील किंवा मला वाटतं हा एक कदाचित असा प्रयत्न होऊ शकतो की ह्या विधेयकाच्या बाबतीमध्ये गैरसमज पसरवायचा, शंका निर्माण करायच्या आणि वातावरण खराब करायचा प्रयत्न करायचा. मी कालही म्हटलं होतं, आजही पुन्हा अधोरेखित करतोय की माओवादीच्या विचारसरणीवरती विश्वास ठेवणारी जी काही संघटना आहेत, जे काही फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत, त्यांनाच हा कायदा लागू असणार आहे. कोणी उद्या समजा एखादं सरकारचं धोरण कोणाला मान्य झालं नाही आणि कोणी मोर्चा काढला तर त्यांच्यावरती काय हे गुन्हे दाखल होणार नाहीयेत. त्यासाठी बीएनएस कायदा आहे. समजा कुठल्या कायद्याचं तिथे पायमल्ली होत असेल तर बीएनएस कायदा तिकडे आहेच. अशा वेळेला फ्रंटल ऑर्गनायझेशन ज्यांचा संबंध हा सीपीआयशी डिरेक्टली येतो अशांवरती आपण कारवाई करणं हे आम्ही स्पष्ट केलेलं आहे.
सर, हिंदी में जानना चाहते हैं, कल जिस तरीके
सर, एक आपण जर बघितलं तर असे अनेक किस्से आपण बघतो की एखाद्या गुन्हेगाराचा व्हिडिओ, कुणाला धमकी देतानाचा व्हिडिओ, कुठला एखादा हातात साधा लाठीकाठी घेऊन जरी व्हिडिओ असला तर पोलिसांच्या माध्यमातून सदर रील करणाऱ्या, व्हिडिओ करणाऱ्या व्यक्तीला सुओ मोटो म्हणून पोलीस स्टेशनला बोलवून त्यांच्यावरती कारवाई केली जाते, गुन्हा देखील दाखल केला जातोय. पुणे आयुक्तालयात असे अनेक गुन्हे आहेत, त्याची माहिती दुपारपर्यंत मी तुम्हाला देतोय. मात्र मग या आमदारांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ आहे तर सुओ मोटो त्यांसाठी का लागू शकत नाही?
नाही, बघा, शेवटी विधिमंडळाच्या अखत्यारीमध्ये ही घटना घडलेली आहे.
त्या शस्त्र अवजार.
माननीय अध्यक्ष महोदय आणि सभापती महोदयांनी याच्यावरती योग्य निर्णय घ्यावा असं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील काल, मला वाटतं काल की परवा विधान परिषदेमध्ये तसं वक्तव्य केलं होतं. त्याच्यावर योग्य ती कारवाई नक्कीच केली जाईल.
सर, पण प्रश्न असा आहे की त्यामध्ये व्हिडिओ आहे, तो गुन्हा होताना स्पष्ट दिसतो आहे.
काल एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर होते.
म्हणजे मुद्दा हाच दिसतोय,
नाही, बघा, शेवटी फिर्यादी देखील हवात ना. फिर्यादीशिवाय आपण करू शकत नाही.
पण पोलीस सुमोटो तर.
तर फिर्यादी असतील तर नक्की त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
सर, सुमोटो बिना फिर्यादी असे.
सर, विधानसभा में बिल पास हो गया है, आज ऊपर के हाउस में आने वाला है. किस तरीके की भूमिका है सरकार की, क्योंकि संभ्रम अभी भी निर्माण किया जा रहा है विरोधकों द्वारा?
ये देखिए, कल भी मैंने इसके ऊपर बात की थी कि ये विधेयक जो लाया गया है वो सिर्फ और सिर्फ जो माओवादी ऑर्गेनाइजेशन से कनेक्टेड संगठनाएं हैं, उनके ऊपर कार्रवाई करने के लिए ये विधेयक लाया गया है. इसमें किसी भी इंडिविजुअल को या फिर किसी भी पॉलिटिकल पार्टी को टारगेट नहीं किया गया है. उनको कायदा ये लागू नहीं होगा. जो सीपीआई से कनेक्टेड, मतलब माओवादी जो ऑर्गेनाइजेशन है, जो उनकी मेन बॉडी है, उनके संपर्क में रह के जो अर्बन नक्सलाइट जो एक्टिव है, उन संगठना के ऊपर ये कायदा लागू होगा. यहाँ पे कोई भी पॉलिटिक्स का सवाल आता नहीं. अगर समझो किसी ने कल किसी को सरकार की कोई एक भूमिका अगर पसंद नहीं आई, कुछ उनको विरोध करना हो, कोई अगर किसी ने अगर मोर्चा निकाल दिया, तो उनके ऊपर ये कार्रवाई नहीं होगी. उनके ऊपर अगर कायदा अगर कोई वायोलेशन कायदे का अगर वहां पे होता है तो बिल्कुल उनके ऊपर बीएनएस के अनुसार कार्रवाई होगी. लेकिन ये जो कायदा है, ये सिर्फ और सिर्फ जो फ्रंटल ऑर्गेनाइजेशन जो सीपीआई के आइडियोलॉजी फॉलो करती है, उनके ऊपर कार्रवाई होगी. Thank you.